मौजे सिरसवाडी येथील श्री संत सावता महाराज यांच्या मंदिरात, विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनामाचा जप, रामनामाचा जप काल दिनांक एकोणतीस पासून बुधवारपासून रामनामाच्या जपाला सुरुवात झालेली आहे. हा मंदिर परिसर आणि या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांचे पहारे रामनामासाठी चालू असतात. या ठिकाणी
राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरिनामाचा जप सुरू झालेला आहे.
हे राम कृष्ण राम कृष्ण हरी.
अखंड चालू असतो.
हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हे राम कृष्ण हरी जय जय
आणि या वेळेनुसार सर्वांच्या वेळा ठरलेल्या आहेत.
हे राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
अशा प्रकारे
राम राम कृष्ण हरी जय जय
पहाऱ्याच्या वेळा ठरलेल्या आहेत.
हे राम राम कृष्ण
आणि या सप्ताहाचा आयोजन श्री संत सावता माळी मित्रमंडळ, गणेश मंडळ हे सर्व करत असतात.
हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
मंदिरामधील मूर्ती आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी हरिनामाचा जप दिनांक चार तारखेपर्यंत सुरू राहील आणि हे समस्त संत सावता माळी मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. खरं ते खरंच. धन्यवाद.